लहान मुला मुलींचे भाषण, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आपटी रामपूर इथं शिवछत्रपती महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. राळेगाव तालुक्यातील आपटी रामपूर गावात नव शिवशक्ती मंडळ आपटी रामपूर यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष व उपाध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे व लहान मुलांपासून ते मोठ्या स्त्री पुरुष हजर होते. सर्वप्रथम कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून फुलांचा हार अर्पण केला. त्यानंतर लहान मुला मुलींच्या भाषणाचा कार्यक्रम सुरू झाला. सर्वप्रथम शाश्वती वांगे, देवयानी देशमुख, श्रावणी हुलके, वैष्णवी वांगे, भाविका वांगे, रिया पिंपरे, वेदिका वांगे, अंशिका निहारे, श्रावणी हुलके, तेजू टोळे, गणेश हुलके, तुषार जांभूरकार, प्रथमेश मडावी, सानिका देशमुख, रुचिता पटेल पैक, श्रुती पटेल पैक या सर्व मुला मुलींनी भाषणात सहभाग घेतला आणि कार्यक्रमाचं संचालन प्रतीक्षा देशमुख हिनं केले. त्यानंतर हरिभक्तपरायण गजानन सुरकर महाराज सावंगी पेरखा यांच्या कीर्तनाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. तसेच उत्कृष्ट गायक नरेश महाराज पिंपळगाव व तसेच लाभलेले हार्मोनियम वादक भारत महाराज मेश्राम आटमुर्डी, उत्कृष्ट तबलावादक पवन महाराज दंडाजे सावनेर आणि सहगायक पांडुरंग उईके वाडोना बाजार हजर होते. आपटी रामपूर गावातील शिवशक्ती मंडळ आपटी रामपूर यांनी खूप परिश्रम घेतले. अशा प्रकारे शिवछत्रपती महाराजांची जयंतीचा कार्यक्रम सर्व गावकऱ्यांनी उपस्थित पार पाडला. Bureau report Kailas Kodape, Navswarajya news, जिल्हा प्रतिनिधी, यवतमाळ.
आमच्या हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. आमच्या शिवाजी महाराजाचा मावळा दारू पिऊन रस्त्यावर चालला गावात. शिवाजीला मानणारा, शिवाजी सारखं गंध लावणारा, दाढी वाढवणारा, तो शिवबाचा मावळा म्हणतो. शिवबाने त्या काळात हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, महाराष्ट्राला बदलवलं. मी माझ्या गावाला बदलून टाकेन, माझ्या गावातले रस्ते बदलवीन, माझ्या गावातल्या नाल्या बदलवीन, माणसं बदलवीन, सर्व बदलवीन. धावत धावत लोकांना सांगू लागला, माझं गाव बदलवीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.